श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत जो योग आहे, अतिशय दुर्मिळ असा हा योग असतो आणि यावेळेचा 28 डिसेंबरला जो गुरुपुष्यामृत योग आहे तर तो अतिशय अद्भुत योग आहे, कारण या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा सुद्धा आहे. गुरुपुष्यामृत योग हा कधी तयार होतो तर जेव्हा पुष्य नक्षत्र म्हणजे पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ समजलं जातं आणि गुरुग्रह जो आहे तर तो ग्रहांचा राजा आहे. तर ह्या जे पुष्य नक्षत्र आहे तर हे जेव्हा गुरुवारी येते तेव्हा हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तर हा योग या वर्षात म्हणजे 2023मध्ये हा शेवटचा योग आहे. 2023मध्ये 4 गुरुपुष्यामृत योग हे झालेले आहेत, म्हणजे 3 झालेले आहेत आणि हा चौथा गुरुपुष्यामृत योग आहे. या वर्षातला हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे आपल्याला जेवढे जमेल तर तेवढे उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तसेच आपल्याला या दिवशी तुम्हाला जर कोणी कितीही मागितल्या तर काही वस्तू या चुकूनही द्यायच्या नाहीत, कारण यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते. त्यामुळे या वस्तू कोणत्या आहेत की ज्या आपल्याला इतरांना द्यायच्या नाहीत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही कोणतंही काम केलं तर ते फलदायी होतं. तुम्ही कोणत्याही कामाची जर सुरुवात केली तर ते काम तुमचं बंद पडत नाही, तर यामध्ये तुम्हाला सक्सेस हा मिळत असतो. त्यामुळे तुम्हाला जर एखादं काम सुरू करायचं असेल, एखाद्याच्या व्यवसायाची नवीन सुरुवात होत तुम्हाला जर चालू करायचं असेल तर तुम्ही या व्यवसायाची सुरुवात ही या योगावरती करू शकता. किंवा तुमचं एखादं काम जे आहे तर ते बंद पडलेलं आहे, रखडलेलं आहे आणि ते तुम्हाला पुन्हा सुरुवात करायची आहे, तर असं कामसुद्धा म्हणजे बंद पडलेलं कामसुद्धा तुम्ही पुन्हा या योगावरती सुरू करू शकता. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी सोने खरेदी करायचं आहे, परंतु सोने खरेदी करणे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला ज्या वस्तू प्रिय आहेत, जसं की कवड्या असतील, श्रीयंत्र आहे, चांदीचा शिक्का आहे, चांदीचा कलश आहे, चांदीचं निरंजन, तर अशा वस्तूसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तुम्ही पूजा मांडत असाल आणि जरी ही पूजा मांडत नसाल तरीसुद्धा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करा. माता लक्ष्मीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही जर पूजा मांडत असाल तर तुम्हाला सेपरेट अभिषेक करण्याची किंवा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करण्याची गरज नाही, परंतु तुम्ही जर मार्गशीर्षची पूजा मांडत नसाल, म्हणजे लक्ष्मी व्रताची पूजा मांडणी करत नसाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल याची विधिवत पूजा करा. माता लक्ष्मीला आपल्याला या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्तमचं तसेच महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर याचं पठण करू शकता. आणि तुम्ही देवीला धूप दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, देवीची आरती करायची आहे. त्यासोबतच आपली जी कुलदेवी आहे तर हिची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. कुलदेवीला तुम्ही या दिवशी या शुभ योगावरती कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन ही कुलदेवीची अतिशय प्रभावी सेवा आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपण आपल्या उजव्या हाताचा जो अंगठा आहे, करंगळी शेजारचं बोट आणि मधलं बोट, तर या तीन बोटांचा वापर करून आपण देवीला तिच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकू वाहत असतो. आणि हे कुंकू मार्चन जेव्हा आपण करतो त्यावेळेला सुद्धा तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकता. तसेच जो नवार्णव मंत्र आहे किंवा कुलदेवीचा मंत्र आहे तर या मंत्राचं पठण करत करत हे कुंकुमार्चन केलं जातं. आणि हे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे तर ते अतिशय प्रभावी असं कुंकू असतं. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना हे कुंकू तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीला कुंकुमार्चन सुद्धा या योगावरती करायचं असतं. तुम्हाला माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी पूजाही करायची आहे. आता पाहूया की आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या कितीही तुम्हाला जर कोणी मागितल्या तर तुम्हाला त्या द्यायच्या नाहीत. तर त्यामध्ये आहे ते म्हणजे तुम्हाला उदार पैसे कोणालाही द्यायचे नाहीत. कोणाला कितीही पैशाची गरज असू द्या आणि त्या व्यक्तीने तुम्हाला जर या दिवशी उदार पैसे मागितले तर त्यांना कधीच द्यायचे नाहीत, कारण पुष्य नक्षत्रावरती कधीही कोणाला उदार पैसे देऊ नयेत. असं जर आपण केलं तर माता लक्ष्मी ही नाराज होते. तसेच तुम्हाला या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. तुम्ही जर मांसाहार केला तर तुमच्यावरती गुरुकृपा जी आहे तर ती होणार नाही. त्यासोबतच आपल्याला या दिवशी मीठ कोणालाही द्यायचं नाही. तुम्हाला जर कोण मीठ मागायला आलं तर मीठ कोणालाही देऊ नका. तसंच तुम्हीसुद्धा घरी मीठ आणू नका. त्यासोबतच तुम्हाला माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या लवंगा यासुद्धा कोणाला द्यायच्या नाहीत. धने तुम्हाला या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. तुमचे जर सोन्याचे दागिने मागायला कोणी आलं, म्हणजे एखाद्या मैत्रिणीला एखाद्या कार्यक्रमासाठी वगैरे जर तुमचे सोन्या चांदीचे दागिने हवे असतील, तिला ते आवडलेले असतील तर ते सुद्धा तुम्हाला चुकूनही या दिवशी द्यायच्या नाहीत. तर अशा ज्या वस्तू आहेत माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू, त्यासोबतच आपल्या घरातील पैसा, सोने, आपण ज्याला आपलं वैभव समजतो, ज्याला आपण लक्ष्मी समजतो, तर अशा वस्तू चुकूनही आपल्याला दुसऱ्या कोणालाही द्यायच्या नाहीत. आता पाहूया की धनप्राप्तीचा अतिशय प्रभावी असा एक उपाय आहे जो मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो उपाय कोणता आहे, कारण आपण या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणताही उपाय करा, त्याचे फळ हे तुम्हाला निश्चितपणे मिळत असते. तो तुमचा उपाय जो आहे तर तो कधीही फेल जाणार नाही. तर असा हा गुरुपुष्यामृत योग असतो आणि योगायोग म्हणजे हा यावेळेला मार्गशीर्षमध्ये आलेला आहे.
त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या कुलदेवीची विधिवत पूजा करून घ्या किंवा माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्या आणि यानंतर तुम्हाला तेथेच बसून तुम्ही देवघरासमोर बसा किंवा तुम्ही पूजा मांडणी केली असेल मार्गशीर्षची तर त्या पूजा मांडणीसमोर बसा, बसायला आसन घ्या, स्वतःला हळदी कुंकू लावा आणि यानंतर तुम्हाला 5 रुपयाचं किंवा 10 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. तुम्ही एक नाणं घ्या किंवा तुम्ही 5 नाणीसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती हे नाणं ठेवायचं आहे. या नाण्याला तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करत करत अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पाण्याचा अभिषेक करा, त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करा किंवा दुधाचा अभिषेक करा, पुन्हा स्वच्छ पाण्याचा अभिषेक करा. पंचामृत अभिषेक करणं शक्य नसेल तर फक्त स्वच्छ पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक लाल कापड हे माता लक्ष्मी समोर किंवा तुमच्या कुलदेवी समोर थोडासा लाल कपड्याचा तुकडा किंवा पिवळ्या कपड्याचा तुकडाही तुम्ही घेऊ शकता, तो ठेवायचा आहे. त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. या नाण्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्हाला धूप दीपाने या नाण्याला ओवाळायचं सुद्धा आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण देवाची पूजा करतो, देवीची पूजा करतो, त्या पद्धतीने आपल्याला या नाण्याची सुद्धा पूजा ही करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिने तुमच्या घरामध्ये स्थिर व्हावं, तिचा जो आशीर्वाद आहे तर तो तुमच्यावरती कायम असावा, अशी माता लक्ष्मीला तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि तिची पूजा करताना जर तुमच्याकडून काही चूकभूल होत असेल तर तिनं क्षमा करावी, अशी आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. आणि हे नाणं आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ किंवा आपल्या कुलदेवीच्या चरणाजवळ ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा पूजा जर मांडली असेल तर त्या पूजा मांडणीत ठेवलं तरी चालेल आणि पूजा मांडली नसेल तर तुमच्या देवघरामध्ये ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही स्नान वगैरे झाल्यानंतर ही जी पोटली आहे तर तिला पुन्हा एकदा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूपदीपानं ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये ही पोटली ठेवायची आहे. आणि प्रत्येक शुक्रवारी किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला या पोटलीची पूजा करायची आहे. धनप्राप्तीचा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय केल्याने हा उपाय कधीही फेल जाणार नाही. तसेच या दिवशी संध्याकाळी तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे किंवा लक्ष्मी स्तोत्र किंवा कनकधारा स्तोत्र, तर यापैकी कोणतंही एक पठण तुम्ही करू शकता. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे या दिवशी तुमचे दागिने, पैसे, घरातील धनधान्य, मीठ, लवंगा, धने तर या वस्तू कोणी कितीही मागितल्या तरी इतरांना देऊ नका.